मराठी हेल्थ अँड एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे अखेर अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि याबाबत राज्य सरकारने एक मोठा निर्णय देखील घेतलेला आहे तर पाहूया ही बातमी सविस्तर तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाची बातमी राज्य सरकारचा मोठा निर्णय तर तेरा हजार पाचशे एकतीस पदांची होणार भरती गावोगावी सुरू असलेल्या अंगणवाड्या म्हणजे चिमुरड्यांच्या हक्काचे खेळण्याचे शिकण्याचे व भरपेट खाण्याचे ठिकाण गावासह अगदी वाडीवस्तीतही अंगणवाडी सुरू आहेत याच अंगणवाडीत काम करणाऱ्या सेविका व मदतनीस यांनी आंदोलन केल्यावर अखेर त्यांची दखल घेत महाराष्ट्र सरकारने महत्वाची घोषणा केली आहे मागील मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याने अनेकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे तर अंगणवाडी भरतीकडे सर्वांचे लक्ष एकात्मिक बालविकास सेवेतील तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी यांना श्रेणीवर्धन करण्याचा हा महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे यामध्ये प्रत्येकी मदतनीस म्हणजे तेरा हजार अकरा पदांची भरती या निर्णयामुळे एक होणार आहे प्रत्येक अंगणवाडी केंद्रांसाठी मुख्य सेविका आणि पर्यवेक्षक अशा पद्धतीने पाचशे वीस पदाची भरती केली जाणार आहे एकूणच यामुळे अनेकांनी आनंद व्यक्त केला आहे याद्वारे राज्यात तब्बल तेरा हजार पदांची भरती होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे हा श्रेणीवर्धन आणि नव्याने पदाची भरती करण्याचा निर्णय घेतानाच मदतनीस यांना साडी व गणवेश खर्च आणि औषधांवर खर्च असेही सहाय्य केले जाणार आहे त्यासाठी तब्बल एकशे सोळा कोटी बेचाळीस लाख रुपयांच्या खर्चास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली या आहे यासाठी कधी आणि केव्हा भरती प्रक्रिया राबवली जाणार याकडे आता सर्वांचेच लक्ष देखील लागलेले आहे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा